फंटूसा बघा फक्त, चिंबोऱ्या वेगळ्या करल्या आणि फंटूसा कती मच्छी भेटली बघा.
इंग्राचं बाजूला.
एक जितारी आहे.
चला पवाला.
बोरे टाक. ए, खाऊ नको.
फंटूसा बघा कशी मोठी मोठी पीस आहे. नमस्कार मंडळी, आपल्या न्यू ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो झोलाला, आसू आणि पाग. तर सीझन पण मस्त आहे आता उन्हाचा, शेता बिता सुकलीत. बोधे आणि चिंबोऱ्या कती मच्छी भेटते नाही ती तुम्हाला दाखवते. आपले सात आठ पोरं आहेत काकाची, कॉल केला आपल्याला, ती पुढं आहेत सगळीजणं. कॉल केला तर आता जाऊया आपण, कती मच्छी भेटते नाही ती तुम्हाला दाखवते. व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. तर चला दाखवतो कती मच्छी भेटते पुढं. आता आलेला आहे फंटूस मित्रांनो, बघू शकता. दाखव इकडे दाखव. अरे थांब इथंच. फंटूस बघा, फंटूस
बघू शकता गाईज, थांबा मी दाखवतो.
पूर्ण मंडळी आलेली आहे, बघू शकता.
म्हणतो काय
पागाला पागा असू बिसून सगळा घेऊन आले.
तर चायना सोड.
आपला आयन भाई कसा फंटूस दाखवते बघा, कसा पीस आहे बघा. फक्त
बघा गाईज,
फंटूस भेटलेला आहे. दाखव इथे, दाखव फंटूस दाखव.
काम पच्चीस चलो.
काम पच्चीस बोलतोय पापे भाई. सगळा डोंबाचा घेतलाय.
तो क्या मिल गए रे? अरे बोलते क्या
फंटूस भेटलेला आहे नित्याला.
आलं नसलंय.
दाखव दाखव इकडे दाखव, इकडे दाखव. साईज बघा, साईज बघा फक्त. आपला आयन भाई डरम घेऊन धावतोय. दाखव दाखव, मावरा दाखव, मावरा दाखव. घालवलं, शाबास, गेला. मित्रांनो परत फंटूस गेले, भेटला.
अरे जाऊ दे. अरे आणि हसू नाही दिली.
नशीब बघा, नशीब.
ए असू घे असू. काय डरपला गोंडू.
भेटला काय? भेटला.
ए गाईज,
आयुष्याने दिलेला आहे फंटूस.
गाईज आम्ही थर्टी पीस करेल, थर्टी पीस. ए गाईज हॅलो
छोटा भेटलेला आहे, छोटा फंटूस.
छोटा
छोटा पॅकेट बडा धमाका. फंटूस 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 बोद्या बोलते मोठा फंटूस आहे. अंगा उरवा सांगते बाग. उराव उराव तू अंगा उराव उराव अंगा अंगा उराव.
हे बघ, याच्या नसेल याच्या डोकं बिकं नको मारू.
आयुष्याच्या अंगा उरवले आणि अजून एक फंटूस होता त्याच्या आधीशीच. बघा साईज बघा. आयुष्या भाईला घेतलाय पागान. फंटूस आहे बोलते मोठा.
पकडने आए बे. ये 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 साफ करता मैं. अरे जाऊ दे.
दाखव. फंटूस आलेला आहे झोलाला आसूला.
मी धरता रे.
त्याला चिंबोरी भेटलेली आहे बोलत. उरले दाखव इकडे, दाखव इकडे बघू. उरली लाल कवड्याची. मोठा फंटूस बघू शकता. अर्धा किलोचा तरी फंटूस येईल बघा. साईज बघा फक्त, साईज बघा, जिवंतच आहे.
ए ड्रम आण.
असून भेटलेला आहे.
अरे ड्रम आण. ए ड्रम आण.
आसूशी झोलाची सुरुवात केलेली आहे,
गाडी डगर तरी काय हाय.
एनडीची सुरुवात केलेली आहे झोलाला मित्रांनो.
असू दे असू.
आतमध्ये
कसं उड्या मारताना
अब बच गया.
उचला उचला,
उचला काहीतरी हाय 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 काहीतरी हाय उचला.
काहीतरी हाय बोलते एनडीने आलेला आहे, बघू आता.
जितारी वाटते, जितारी वाटते.
अरे फंटूस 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 आलेला आहे, फंटूस
बारका का होता चेष्टा गेला म्हणून.
जाऊ दे आई छवाडा.
येईल तो आपला गुंड कमाल याच्यात.
आई झाली
फंटूस आलेला आहे एनडीला. बोधी बघा कशी मोठी आलेली आहे.
नाही रे.
बोधी दाखव आयुष भाई.
बाबाई बोलते बापा इथं घे सरळ.
दी दाखव इकडे त्या फंटोस.
घे घे थांब बोलतो घे.
फंटोस आलाय, फंटोस कधी आलं?
दोन आहेत बघ चिक्के.
फंटोस फंटोस बोलते भाव बोलते झोलला फंटूस आलाय, बघूया. फंटूसाची साईज बघा, साईज कसा फंटूस आहे बघा, मोठं मोठं. आपल्या छोट्या पॅकेटने भाडा धमाका केलेला आहे, फंटूस आलेला आहे त्याला झोलेला. दाखव दाखव, काढून दाखव, काढून दाखव पब्लिकला.
उभं.
धव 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 दिसत नाही.
धाव धाव नीट धाव.
फंटूस भेटलेला आहे मित्रांनो, दाखव इथं साईज, साईज बघा फंटूस साईज. ने कारलाय चापून. दाखव दाखव इकडे भाई, दाखव वरती, दाखव वरती. फंटूस फंटूस चापून करलाय चापून. छोटी मित्रांनो गोरी वाव झोलला आली, झोलला गोरी वाव, गोरी वाव. छोटे पॅकेटने बडा धमाका केलेला आहे. फंटूसाची साईज बघा फक्त, साईज दाखव इथं, दाखव आहे फंटूस दाखव, साईज बघा फंटूसाची फक्त.
ही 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 चिंबुरी आहे मोठी ही चिंबुरी.
हा ए गाईस, ए गाईस,
एक भेटलेला मित्रांनो फंटूस आणि चिंबोरा एक भेटलेला आहे बघा तुम्ही.
कसला बारीक आहे काय बाबा
आमच्या आईचे
चिंबोरा बघा फक्त, चिंबोरा बघा कसला मोठा चिंबोरा आहे बघा.
ए
चावाला होता.
फंटूस आणि चिंबोरा भेटलाय भेटलाय मित्रांनो. साईज बघा फक्त फंटूसाची साईज दाखव इकडे, इकडे फंटूस दाखव, इथे इथे दाखव इकडे.
आई धावली मटाप्पा, चल चल चल. ए मटाप्पा, चल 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 मटाप्पा चल.
साईज बघा फंटूसाची फक्त साईज कसा मोठा आहे बघा फंटूस.
धर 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 धर.
ह्यो एक आहे, दोन आहेत मित्रांनो.
ए हाय लवकर.
साईज बघा फक्त फंटूस मावरा बघा,
अरे
सुकव दे सुकव दे. थांब थांब थांब.
आई जवळ चिंबोरा आमचा नाद करते का?
हे बघा साईज बघा फक्त फंटूसाची साईज कसं मोठं मोठं फंटूस आहे बघा.
ए चिंबोरा दाखव चिंबोरा.
चिंबोरा एक भेटला पाप्याला, चिंबोरा
तुझी कान करत
चिंबोरा बघा फक्त कसा साईज बघा चिंबोराची, एकदम मस्त साईज आहे.
आई झवली माझा हात रक्तान भरलेला इथे.
तुला असं एवढं भेटलं
यांच्या बघा रागात निघलाय.
आई
जाणे का नाही ना असं काय नाही उरवलेलं.
वरती होती, वरती होती. बाबा चिंबोरी आहे, चिंबोरी पाप्याने चिंबोरी दिली आहे, चिंबोरी बघा चिंबोरी.
घाम काढला असता आता घाम करायला.
डांगे डांगे कुर्ला बघा. फंटूस दाखव इथे, फंटूस दाखव फंटूस.
बा तिकडे बाबा मांडून लागले.
एवढा मावरा भेटत नाही, एवढा मावरा बोलूच नका.
आपली असली
फंटूस भेटला अजून एक, दाखव दादा इकडे दाखव.
कमळी अरे आता गमली
फंटूस बघा, फंटूस
ताया कुछ तो गडबड जावली ताया मी गाईज
दोन फंटूस भेटले, दोन.
पाक आपलाच काय?
गाईज
अरे आपला आयुष भाई, आयुष भाई ऑन फायर. जितारी जितारी आली, जितारी
तो बघ, तो बघ एक, तो बघ एक.
जितारी जितारी बघा, जितारी दाखव थांब थांब दाखव.
आणि तिकडे दाखव, तिकडे तिकडे बघ याच्या पहिले
थांब.
फंटूस बघा, अजून एक फंटूस, नुसता फंटूस
डबरा दे इकडे.
आम्ही सगळे मा- अरे घे लवकर आई.
बघा. जितारी नित्यानी कार नित्यानी चिंबोरी
खाल्ला खाल्ला नाही गलत कसा पेंटरला झाला ह्यो काय धुवून घ्या बघ. अरे बारीक नाही ती दरीला रावचा.
चिंबोरा भेटलाय, चिंबोरा. पागाला भेटलाय, पागाला चिंबोरा. कुर्ला आहे मोठा कुर्ला.
पण आपल्या पा- कुर्ला म्हणतात कुर्ला आय्या.
वासुदेवाला बोलतोय पागाला जितारी आली बघ, गुतूनच आली जितारी.
ए पपिया जा खरोखर त्याला एंडी आणायला सांग.
कशी आहे बघा जितारी, जितारी जितारी.
पपिया ए झोलं सरळ घ्या. हे जरी हे कर का
इकडे नीट दाखव. पप्प्यानी कारका आणलाय, कारका. पप्प्या बोलतो चापून फंटूस घावलाय. कारून दाखव, कारून बघ साईज बघ. फंटूस फंटूस नुसता फंटूस. लासुला ढांग्याला ढांग्या
या औषधीचा फंटूस होता बघ.
ढांग्या ढांग्या. आणि ते बोलतोय चिंबोरी.
गाव मला करला घुसल्या त्याची
इब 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 कुर्ला कुर्ला कारलाय चापून.
हे ती बघ, ती बघ.
राव तिथे घाम काढी ना काम सुटता का
चिंबोऱ्यांचा एसपट नित्या भाई. चिंबोरी चिंबोरी बघा, कुर्ला आहे कुर्ला. ते बोलतो अजून एक चिंबोरी आलेली आहे भावासला झोलला. दोन चिंबोऱ्या कारल्या भाईनी.
भावशे
कुर्ली आई पण कुर्ली कुर्ली.
चिंबोड्या. थांब उघड्या.
हे बघा फंटूस, छोटा पॅकेट बडा धमाका. फंटूस बघा, दाखव दाखव इकडे दाखव. चिंबोरी चावली होती, चिंबोरी आहे आता चावलेली आहे चिंबोरी.
वर आईला.
केलाय काम बरोबर.
गुतलेले आहे ते, गुतले असेल.
कुर्ला कुर्ला सोरलीत नाही.
ए, पोरी तुझा.
भावेश बोलतो अजून एक कुर्ली आली. चला मित्रांनो तिकडे बघायला जाऊ आता. नुसत्या चिंबोऱ्यांना फंटूसा मावरा काय खपत नाही. डोंबाचा घेतलाय बघा, किती जण आहेत बघा फक्त.
आई, सव्वा चिंबोड्यांची, ए.
कुर्ली बघा बाबा बाबा, साईज बघा, साईज बघा कुर्ली. कुर्ली बघा कसली आहे कुर्ली, लाल कावटाची कुर्ली बघा.
अरे नरम आहे.
कारलाय फंटूस. चला पहिलीच बोनी, दुसऱ्या डाबका चालून पण मित्रांनो पहिलाच पाग उरवला आणि पहिलाच फंटूस. दाखव दाखव फंटूस, दाखव फंटूस. फंटूस बघा फंटूस.
तुला गाते बघा जागस.
जिथं जाते तिथं नुसतं मावराच मावरा. फंटूस दाखव औषध भाई, फंटूस दाखव, फंटूस दाखव. फंटूस फंटूस नुसतं फंटूस. पॅकेट ऐकत नाही नुसतं, तो पण झोलून फंटूस करतोय, तो ऐकत नाही. का फंटूस भेटला बोलतो, बार का फंटूस भेटलाय. दाखव बघू. बघा मस्त आहे साईज. नुसता फंटूस मावरा भेटतो, नुसता फंटूस मावरा. कधी फायदे दौरा फंटूस. संपूर्ण मावरा भेटला की तुम्हाला दाखवते संपूर्ण मावरा किती आहे तो. जाम मच्छी पकडली आज.
दादू करतात.
ला भावेश भाई बघा झोलते बस नुसता. अजून एक फंटूस भेटलाय, नाही खौल खौल भेटले. ही बघा
खाऊया.
धर ये धर.
आपल्याला खौल भेटली पागाला चापून. भावेश बोलतो फंटूस बाबा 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 बाबा. फंटूसाची साईज बघा फक्त.
फंटूस बघा फक्त कसं आहे
पागा सोडून असं
फंटूस.
फंट्या फंट्या.
आता का ते पाक घातला हातानं आता.
डांगे बोलते बिलान बिल भेटला चिंबुरीचा, बोलते डांग्या याच्यान.
तुझे तोंडा वावते ना.
आई जावले जावले. सो
चावते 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 बोलते चावते.
कावर अंड्याच्या
जास्त सोडतच काय?
चिंबोरा चिंबोरा पाहिजेत काय?
हम्म.
बांगर भेटलेत ना बाबा.
मोठा चिंबोरा आहे बोलत,
कवटी कपना अजून हात कपला का हो आका खपला कवटीत ना.
मोठा चिंबोरा आहे मित्रांनो, मोठा
कपला बोलतो आई. आता त्याची बरी जाईल फटीन
मोठा चिंबोरा आहे बोलतो, मोठा चिंबोरा. बघू आता बाहेर आले कधी मोठा आहे.
अरे अंगर वेळ असं खपलो आता. आता पॉइंट आलेले आहे.
असं लावूनच ठेवलं, जाऊ नको दिवस.
याला का त्यावर एका बिलांची घालून आसू घालून आता चालू नाही.
चिंबोरा कारला बाबा साईज बघा मित्रांनो, पण अंगर नाही त्याला चिंबोरीला.
मला अशी
चिंबोरा बघा असं आहे फक्त.
अंगरात ना वर्षिंग कशा काय
चिंबोरा बघा चिंबोरा हातांना मग चिंबोरा किती मोठा बघा चिंबोरा.
नाही, दुसरी एकच आहे. अरे आज काय जाईल तो फटीन एकदम.
काय काहीतरी काय दाखव दाखव इथे दाखव.
शिरी शिरी
चिरी चिरी तरलेली मित्रांनो, पाणी डोंबला इथे. चला आता जातून घरी,
घरी ना
घरा जायचा टाइम पण झाला आता. तिचा अंग धुतो आम्ही, नंतर जाऊ घरी. आणि कत्ती मच्छी भेटली नाही, चालून हातपाय धुवाला, आंघोल बिंगोल करू मस्तपैकी. ना मावरा पण ओतून दाखवतो तुम्हाला कधी भेटलाय. सगळी दमलीत बघा, सगळी जण चाललीत. मला भावेश भाई पाठीमाग आहे. जाम मच्छी भेटली जाम. फंटूस आणि चिंबोऱ्यावर भेटलं ना का बोलूच नका, नुसत्या चिंबोऱ्यांना फंटूस. दाखवतो तुम्हाला व्हिडिओ बघा. फंटूसा बघा फक्त, चिंबोऱ्या वेगळ्या करल्या आणि फंटूसा कती मच्छी भेटली बघा.
चिंगराचं बाजूला
एक जितारी आहे.
पळाला पवाला.
बोरे ना खाऊ नको.
फंटूसा बघा कशी मोठी मोठी पीस आहे. असा केलाय काम नाही फंटूस आणि चिंबोऱ्या. तर तुम्हाला मावरा दाखवते सगळा बघा तुम्ही फक्त. नुसतं फंटूस नुसतं फंटूस, किती फंटूस आहेत बघा. चिंबोऱ्या पण दाखवतो औषध आहे, चिंबोऱ्या पण. हे बघा कसलं मोठं मोठं डांगे आहेत बघा, हे डांगे. तर आलो आपण घरी मस्तपैकी, सगळे निघालेत. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आलो छोटा पॅकेट.
हाय.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आता. Bye bye.